नमस्कार मंडळी, दापोलीचा राहुल या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आहे गुहागरमध्ये. आता आलो आहे स्वामींच्या मठामध्ये. अक्कलकोट स्वामी महाराज मठ आहे इथे, गुहागरलाच आहे. गुहागर चिपळूण रोडलाच लागतो आहे. पुढे बघूया. आपला मित्र आहे आणि गाडी आहे सरांची. मस्त असं कोकणामध्ये स्वामींचं मठ आहे, मन एकदम प्रसन्न झालं बघून. आपण बघूया पुढे. मस्त एकदम सुंदर निसर्ग, एकदम मस्त आणि एकदम शांतता तुम्ही पाहू शकता. अबोलीचं झाड आहे, फुलं पण पडलीत खाली मस्त. वडाचं झाड, ते तुळशीचं झाड, हे मंदिर मठ समोर किती सुंदर दिसतं मस्त. गावाला असंच असतं एकदम शांतपणे. व्हिडिओ करणे आतमध्ये अलाउड नाही आहे, तरी जाऊन थोडंसं केलं आहे व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर पुढे लिहिलंय निश्चिंत जा मी आहे म्हणून. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.